कोणताही कन्सेप्ट न समजता फक्त ट्रिक्स ट्रिक्स करणारे विद्यार्थी आणि पेपर सेटर यांच्यामधील संवाद.
तू पागल है क्या? मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको।
भंडारा पोलीस भरतीचं कोणतंही गणित सुटत नसल्याने शेवटच्या 2 मिनिटात विद्यार्थ्यांनी कसे उत्तर
कटाकट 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 कटाकट.
एका जारमध्ये दूध आणि पाण्याच्या मिश्रणात 28 लिटर दूध आणि 8 लिटर पाणी आहे. X लिटर दूध आणि X लिटर पाणी मिसळून मिश्रण तयार केले जाते. जर नवीन मिश्रणाचे 40% 20 लिटर असेल तर एक्सचे मूल्य काढा. आता प्रश्न थोडासा फिरवलेला आहे, म्हणजे भंडारा पोलीस भरतीमध्ये ऑलमोस्ट सगळे प्रश्न एकदमच खतरनाक लेवलचे घेतलेले आहेत. तर बघा काय दिलेलं आहे, जर नवीन मिश्रणात, आता उलटं जाऊया आपण, जर नवीन मिश्रणाचे 40% हे 20 लिटर असेल, नवीन मिश्रण टोटल आपण पहिले काढूया की नवीन मिश्रण किती झालं, एक्स आणि एक्स टाकून मिश्रण किती. तर नवीन मिश्रण मानूया आपण की एक्स आहे, तर ह्या एक्सचे काय नवीन मिश्रणाचे चे वापरलं आहे चे 40% किती आहे, 20 लिटर असेल, म्हणजे एक्सचे 40% हे 20 लिटर असेल. ज्यावेळेस चा, ची, चे हे शब्द येतात आपण तिथे काय करतो, गुणाकार करतो, गुणीला 40%. ज्यावेळेस ह्याचा अर्थ येतो टक्क्याचा, त्याचा अर्थ असतो पर सेंट, म्हणजे काय इंग्लिशमध्ये प्रति शंभरी किंवा शेकडा. तर प्रति शंभरी म्हणजे पर शंभरी म्हणजे भागीला 100. तर हे चिन्ह दिसलं डायरेक्ट भागीला 100 करायचं आहे, आणि हे चिन्ह काढायचं असेल तर गुणीला 100 करायचं असतं. बरोबर किती आहे, बरोबर 20. एक्सचे 40% बरोबर 20. हा शून्य हा शून्य कटला. आता काय करूया, एक्स बरोबर 20 हा गुणीला काय येणार आहे तिकडे 10 भागीला हा 4 येईल छेदमध्ये, 4 1 4, 4 5 20. म्हणजे नवीन मिश्रण किती झालं आहे तर 50 लिटर एवढं काय झालेलं आहे, हे नवीन मिश्रण झालेलं आहे. आता काय विचारलेलं आहे की पहिले किती मिश्रण होतं बघा, दूध किती होतं, दूध होतं 28 आणि पाणी किती होतं तर पाणी होतं 8 लिटर. ह्याच्यामध्ये एक्स लिटर टाकलं, ह्याच्यामध्ये एक्स लिटर टाकलं, एकूण मिश्रण किती झालं असणार आहे ते 50 लिटर झालं असणार आहे. बघा जुनं 28 लिटरमध्ये एक्स लिटर दूध टाकलं आणि 8 लिटरमध्ये एक्स लिटर पाणी टाकलं, दोन्ही मिळून किती झालं आहे 50. तर दोन्ही मिळून 50 झाले, म्हणजे यांची काय केलेली आहे आपण बेरीज, म्हणजे 28 प्लस 8 किती येतील 36 आणि एक्स प्लस एक्स 2x होतील बरोबर 50. तर हा प्लसमध्ये आहे एक्स 36 तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, 2x बरोबर 50 वजा 36, 50मधनं 36 गेले किती राहिले 4 1 14, तर 2x बरोबर किती? 14. तर x बरोबर किती येणार आहे? 14 भागीला 2, म्हणजेच काय, हा 2 तिकडे भागाकारात जाईल. तर एक्सची किंमत, एक्सचे मूल्य काढा म्हटले होते तुम्हाला, तर एक्सचे मूल्य किती आहे? 7 लिटर. तर ऑप्शन क्रमांक 1 हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही डाऊट असतील तर ते माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, तर हा QR code scan करा किंवा टेलिग्रामवरती @ganitachganit1 हे सर्च करा. आणि जर तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी असेल आपली, तर ती फक्त 59 रुपयामध्ये गरजवंत विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते पाहण्यासाठी राईट साईडचा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, त्यावरती जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर हा राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.